नाटकांनी आणि लोककलेने मराठी संस्कृती जिवंत ठेवली आहे. लोककला टिकल्या तरच मराठी संस्कृती टिकणार आहे. नाट्यगृह हे संस्कृतीचे केंद्र असून नाटकांनी मराठी संस्कृती जिवंत ठेवली आहे. शासनाने नाट्यसंस्कृतीला प्रोत्साहन दिले असून यासाठी मराठी नाट्यसृष्टीला पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्याचे पालकमंत्री तथा उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. शतक महोत्सवी अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलनाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित आमदार सुभाष देशमुख, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, सिने अभिनेते मोहन जोशी, सिने कलाकार सविता मालपेकर, रिंकू राजगुरू, प्राध्यापक शिवाजी सावंत, प्राध्यापक BP Ronge, कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, सहकार्याध्यक्ष राजा माने, प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके, कोषाध्यक्ष दिलीप कोरके तसेच नाट्यरसिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री पाटील म्हणाले, सोलापूरला 100 ते 150 वर्ष नाटकांची परंपरा असून मराठी, कन्नड, तेलुगू, उर्दू अशा विविध भाषेतील विविध नाटके अनेक रंगमंचावर सादर झाली आहेत. सोलापूर येथे नाट्यगृह उभारणीसाठी 10 कोटी निधीची तरतूद केली असून 1400 आसन क्षमतेचे एकच नाट्यगृह उभारण्यापेक्षा 600 ते 700 आसन क्षमतेची दोन नाट्यगृहे उभारण्यात येतील. नाट्यगृह उत्कृष्ट पद्धतीचे व्हावे यासाठी नाट्यसंमेलन परिषद पदाधिकाऱ्यांना सूचनांचा विचार केला जाईल. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.